निर्माल्य विसर्जनासाठी गेलेल्या काकूसह दोन मुलीचा पैनगंगा नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. ही घटना आर्णी तालुक्यातील कौठा बाजार येथे घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केला जात आहे. प्रतीक्षा प्रवीण चौधरी, कुमारी अक्षरा निलेश चौधरी व आराध्या निलेश चौधरी अशी मृतकांची नावे आहेत. आर्णी तालुक्यातील कौठा बाजार येथील प्रतीक्षा चौधरी ही महिला आपल्या दोन पुतण्या मुलींसह पूजेतील निर्माल्य विसर्जनासाठी गावाजवळ असलेल्या पैनगंगा नदीवर गेल्या होत्या. यावेळी एका चिमुकलीचा तोल जाऊन ती नदीपात्रातील डोहात पडली. त्यानंतर तिला वाचविण्यासाठी दुसरी मुलगी डोहात पडली. दोन्हीही चिमुकल्या बुडत असल्याचे पाहून काकूने मदतीसाठी धाव घेतली, मात्र त्या डोहात काकू देखील बुडाल्या. घटनेनंतर गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली, परंतु तोपर्यंत तिघीही खोल डोहात बुडाल्या होत्या. या घटनेमुळे आर्णी तालुक्यातील कौठा बाजारसह तालुक्यावर शोककळा पसरली असून सर्वत्र दुःख व हळहळ व्यक्त होत आहे. नदीपात्रातील बेसुमार उपसा या घटनेस कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. यामुळे गावकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. ही घटना सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आर्णी पोलिसांनी बंदोबस्तात वाढ केली आहे.